साठी मुख्यमंत्र्यांना तीन तीन दिवस इथं ठाण मांडावी लागते.
कितीही ठाण मांडला त्यांनी इथे तरी आपल्याला माहिती आहे हा जिल्हा महाविकास आघाडीसोबतच राहणार. तसं पाहिलं गेलं तर महाराष्ट्रात एकंदर महाविकास आघाडी ही पुढे आहे. आता देशभरात इंडिया आघाडी देखील पुढे आहे, कारण देशाला देखील कळलेलं आहे, देशातल्या प्रत्येक नागरिकाला हे कळलेलं आहे की भाजप जर चुकून जिंकली, जिंकणार तर नाहीच पण जिंकली तर पहिला टार्गेट त्याचं संविधान आहे. भाजपला संविधान बदलायचं आहे, काल परवाकडे पण बोललेत कशासाठी बदलायचं आहे, आणि मला वाटतं हे सगळ्यांना माहिती आहे. दुसरं म्हणजे त्यांना लोकशाही संपवून टाकायची अधिकृतपणे, तर ते आम्ही होऊ देणार नाही. आपण पाहिलं असेल स्वतः म्हणजे महाराजांच्या विरुद्ध प्रचार इथे करणं किंवा एकंदर आपण पाहिलं असेल भाजपचा महाराष्ट्र द्वेष हा एकंदर देशासमोर आलेला आहे. काल परवाकडे पण आपण पाहिलं असेल, पहिलं गुजरातमधली कांदा निर्यात बंदी हटवली आणि मग सर्वत्र जी काही थोडीफार करायचं होतं ते केलं, पण त्याच्यात पण अठ्ठेचाळीस तास घालवले. म्हणजे सगळं काही आहे ते गुजरातसाठी चाललंय. मग आमचा महाराष्ट्र कुठे आहे? आम्ही या देशाचे भाग नाही आहोत का? गद्दार जे गद्दार गुजरात, गुवाहाटी आणि गोव्याला जाऊन पळतात आणि टेबलावर जाऊन नाचतात, ह्यांनी माझ्या आजोबांचं नाव घेणं देखील मला वाटतं काही बरोबरी होऊ शकत नाही आणि म्हणून मी या गद्दारांकडे जास्ती लक्ष देत नाही.
बाळासाहेब ठाकरेंच्या अ, वंशजाला, पुढच्या पिढीला आता काँग्रेसला मतदान करावं लागतं याची लाज वाटायला हवं असं.
मला वाटतं मला वाटतं जे पळाले ते कश कुठच्या ह्याच्यात पळाले, स्थितीत पळाले, ते कशासाठी पळाले? जॉईन ऑर जेल पॉलिसीमध्ये रडून ज्यांनी रडगाणं गायलं आणि पळाले स्वतःला वाचवायला, त्यांनी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव देखील घेण्याचे ते लायकीचे नाही आहेत, कारण जे डरपोक असतात ते त्यांचं नाव घेऊ शकत नाहीत. आपल्याला माहिती आहे दोन अडीच वर्ष त्यांनी सत्तेत जी काही करायचं होतं ते केलं आणि त्यामुळेच त्यांना पळायला लागलं. जाऊ दे, मी त्यांच्यावर जास्ती बोलत नाही.